कपड्याला लागलेले शाईचे डाग कशा प्रकारे काढायचे त्याच्यासाठी एक best stean remover मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. विशेषतः रंगीत कपड्यांचे शाईचे डाग काढण्यासाठी हे स्टेन रिमूव्हर खूप उपयोगी आहे. सुरुवातीला या कपड्याला मी शाईचे डाग होते त्या ठिकाणी थंड पाण्याने धुवून घेत आहे. साध्या पाण्याने हे डाग निघत नाहीत, म्हणजे हे डाग खूप पक्के झालेले आहेत. तर हे काढण्यासाठी आज मी मोदी केअरचा डझॉल हा फॉर्म्युला वापरणार आहे. डझॉल हे खूप फ्रेंडली म्हणजे कपड्याला कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट करणार नाही किंवा आपल्या स्किनलासुद्धा कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही असा फॉर्म्युला आहे. बरेचसे स्टेन रिमूव्हर असे असतात की त्यामुळे कपड्याचा रंग जो आहे तो फेड होतो किंवा आपण स्किनलासुद्धा त्याचा प्रॉब्लेम होतो. बऱ्याचदा स्किनची आग होणे किंवा मग कपड्याचाच कलर निघून जाणे अशा प्रकारचे चुकीचे स्टेन रिमूव्हर वापर वापरल्यामुळे कपडाच खराब होण्याची शक्यता असते. तर तसं डझॉल हे खूप कपड्यांसाठी सुद्धा आणि आपल्या स्किनसाठी सुद्धा खूप फ्रेंडली आहे. तर तुम्ही सुरुवातीला मी हे डायरेक्ट कपड्यावर अप्लाय करून घेत आहे आणि लगेच कपड्याचे डाग जे आहेत ते निघायला सुरुवात झालेली आहे. पण हे डाग जे आहे ते खूप जुने दिसत आहेत, त्याच्यामुळे थोड्या वेळासाठी असाच ठेवून देणार आहे.
A few moments later.
दहा मिनिटाच्या नंतर आता हा कपडा जो आहे तो साध्या ब्रशने मी इथे रब करून घेणार आहे. अगदी काही मिनिटातच तुम्ही पाहू शकता की शाईचे डाग कपड्यापासून वेगळे व्हायला लागलेले आहेत. तर ह्या डझॉलचा वापर करून तुम तुम्ही साड्या, कपडे यांचेसुद्धा डाग काढू शकता. घरच्या घरी लहान मोठे डाग काढण्यासाठी ते उपयोगी आहे. बऱ्याचदा रंगीत कपडे जे असतात त्यांना साबण लावले तर त्याचे डाग लागतात किंवा साबण त्याच्यावर उमटतो, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही डझॉल वापरू शकता. त्यामुळे कपड्यांना साबण उठून दिसत नाही किंवा सर्फचे जे डाग लागतात कपड्यांना ते सुद्धा लागत नाहीत आणि कपड्याचा मळसुद्धा खूप छान निघतो. आता या शाईचे डाग जे आहेत ते नव्याण्णव टक्के गेलेले आहे. तर हा व्हिडिओ केल्याच्या नंतर मी हुडी जी आहे ती पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. फक्त हा व्हिडिओ बनवण्यासाठीच मी एवढा स्टेन तुम्हाला इथं काढून दाखवलेला होता. आणि असे पण डाग जर काढायचे असले तर सुरुवातीला जेवढा भाग डागाचा आहे तेवढा अगोदर स्वच्छ करून घ्यायचा आणि नंतरच कपडा धुवायचा, म्हणजे सगळीकडे तो डाग पसरत नाहीत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.